नमस्कार. पूर्णा आजींच्या गोळ्या संपलेल्या असतात, पण पूर्णा आजी कल्पनाला सांगत नाही. त्यानंतर कल्पना पूर्णा आजींच्या रूममध्ये गोळ्या द्यायला जाते आणि बघते तर काय, गोळ्या संपलेल्या असतात. ह्या रात्रीच संपलेल्या असतात, पण पूर्णा आजीने कल्पनाला सांगितलेलं नसतं. मग पूर्णा आजी हॉलमध्ये बसलेल्या असतात, तेव्हा कल्पना म्हणते, अहो पूर्णा आई, तुमच्या गोळ्या संपल्या आहेत, तुम्ही मला का नाही सांगितलं? तेव्हा लगेच पूर्णा आई म्हणतात, हो अगं काल रात्री संपल्या, मी विसरले. पण सायलीला माहीत असतं की पूर्णा आजीच्या गोळ्या संपल्या आहेत. सकाळचा त्यांचा डोस चुकायला नको म्हणून ती आधीच ऑनलाईन गोळ्या मागवते आणि त्या माणसाला सांगून ठेवते, 11च्या आत न चुकता वेळेत डिलिव्हरी द्या, मी बाहेर जाणार आहे, घरात कोणतरी दुसरं असेल त्यांना द्या. आता इथे प्रताप, पूर्णा आजी आणि कल्पना हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा प्रताप म्हणतो, अगं आई तुझ्या गोळ्या संपल्या होत्या तर मला सांगायच्या ना, आजचा डोस चुकेल तुझा आता. तेव्हा कल्पना म्हणते, आता जाऊन कोण आणणार गोळ्या, आणि मागवल्या तरी लवकर येणार नाहीत. बापरे, आजचा डोस चुकतोय वाटतं तुमचा पूर्णा आई. तेवढ्यात एक डिलिव्हरी बॉय येतो आणि तो म्हणतो, सायली सुभेदार. तेव्हा प्रताप म्हणतो, हां या. त्या तो माणूस डिलिव्हरी बॉय म्हणतो, ह्या गोळ्या मागवल्या होत्या त्यांनी, जरा वेळेत त्यांनी मागवल्या होत्या, पण मला ट्रॅफिकमध्ये वेळ झाला, सॉरी हा. आणि तो गोळ्या देऊन निघून जातो. आणि कल्पना बघते तर त्या पूर्णा आजीच्या गोळ्या असतात. तेव्हा प्रताप म्हणतो, बरं झालं सायलीने गोळ्या मागवल्या, नाही तर पूर्णा आई तुझा आजचा डोस चुकला असता. खरंच सायलीचं किती सगळ्यांवर लक्ष असतं ना, सायली घरातल्यांची खूप काळजी घेते. तेवढ्यात सायली बाहेरून येते आणि प्रताप म्हणतो, सायली बरं झालं तू वेळेत गोळ्या मागवल्यास म्हणून आज पूर्णाईचा डोस चुकला नाही, खरंच खूप thank you तेव्हा सायली म्हणते, अहो बाबा thank you काय म्हणताय, ते माझं कामच आहे. तेव्हा कल्पना म्हणते, तुला काही गरज नव्हती गोळ्या मागवायची, आम्ही मागवल्या असत्या, तू कशाला पुढे पुढे करतेस गं, तुला काय वाटतंय, तू अशी घरच्यांची काळजी घेतेस, पुढे पुढे करतेस म्हणजे आम्ही तुला माफ करू? मी आणि पूर्णाई तुला कधीच माफ करणार नाही, तू या घरची सून नाही आहेस, कळलं ना, आम्ही तुला तो मान अजून दिलेला नाही आहे, त्यामुळे तू स्वतःला या घरची सून समजू नकोस आणि आमची काळजी घेण्याचं मुद्दाम हे नाटकसुद्धा करू नकोस. तुला आमची काळजी आहे, तुला आमच्याबद्दल काहीतरी वाटतं हे सगळं दाखवून जर तू आमची दिशाभूल करत असशील ना तर ते आत्ताच थांबव. आम्हाला तुझ्याबद्दल काहीही कधीच वाटणार नाही, कारण तू आम्हाला फसवलं आहेस, तू आमचा विश्वासघात केला आहेस, तू खोटं बोलली आहेस आमच्याशी, त्यामुळे आम्ही तुला कधीच माफ करू शकत नाही. आता सायलीला असं म्हणता सायलीला वाईट वाटतं. सायली रूममध्ये जाऊन रडत असते. तेवढ्यात प्रतिमाचा फोन येतो आणि प्रतिमा म्हणते, सायली तू रडतेस, काय झालं? सायली घडलेला प्रकार प्रतिमाला सांगते.
त्यानंतर प्रतिमाला सुद्धा वाईट वाटतं. आता फोन ठेवल्यावर रविराज प्रतिमाच्या इथे येतो आणि म्हणतो, काय गं, कुणाशी बोलवतीस? तेव्हा लगेच प्रतिमा रविराजला सगळं सांगते. तेव्हा रविराज म्हणतो, कल्पना वहिनी अशी कशी वागू शकते सायलीशी? सायली तर घरच्यांची किती काळजी घेते. तिने तर पूर्णाईंसाठीच गोळ्या मागवल्या होत्या ना, मग ती अशी कशी वागू शकते? मला तिच्याशी बोललंच पाहिजे. म्हणून रविराज हा सुभेदारांच्या घरी येतो आणि कल्पनाच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, वहिनी बास झाला तुमचं आता. अहो सायली तुमच्या सगळ्यांसाठी एवढं करते तरीसुद्धा तुम्ही असं कसं वागू शकता तिच्याशी? अहो तिने पूर्णाईंच्या गोळ्या संपल्या म्हणून मागवल्या तर तुम्ही उलट तिलाच बोलताय. अहो अशी सून शोधूनही सापडणार नाही. घरातल्यांची एवढी काळजी घेते, तुम्हाला नको हवं नको ते बघते. तुमच्या औषध पाण्यापासून तुमच्या खाण्यापिण्यापर्यंतची काळजी घेणारी सून तुम्हाला शोधून सापडणार नाही. तुमचं भाग्य समजा तुम्हाला सायलीसारखी सून सापडली आहे, तरीसुद्धा तुम्हाला तिच्याबद्दल काहीच वाटत नाही. मला हे अजिबात पटलेलं नाही आहे. मला सायलीच्या डोळ्यात पाणी आलेलं अजिबात चालणार नाही. ती माझी मुलगी नसली तरी मी तिला आता मुलगी मानलेली आहे, कारण तिच्यामुळेच माझी प्रतिमा बरी होत चालली आहे. त्यामुळे सायलीला झालेला त्रास मी सहन करणार नाही. आता रविराजचं ते वागणं बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.